हे फोडा फोडा.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दोन तीन दिवसा अगोदर आपल्या चॅनलला पाच हजार सबस्क्राईब झाले होते तुमच्या सर्वांच्या आशीर आशीर्वादाने. असाच आशीर्वाद तुमच्या तुमचा माझ्यावर राहू द्या मित्र. गावातली पोरं आणि एस के फॅमिली सर्व आली, रोयाच्या मैत्रिणी वगैरे आहेत आणि आमची फॅमिली पण आहे. तर दोन केक आणलेले आहेत. तर बघूया आपला हा व्हिडिओ कसा होता आजचा. चला तर मग स्टार्ट घेतो. तर मित्रांनो, इथे डेकोरेशन केलं, ह्याने डेकोरेशन केलं सर्वांनी फाय केचा आणि नंतर केक आला.
जा बस, फक्त फोटो काढून घेतो, नंतर कट करा.
ओके, तर माझी फोटोग्राफी करते आजी.
पायकेकडे बघ वरती तिकडे.
एंट्री एंट्री एंट्री.
मोठी असून बसा दिला ना तुम्हाला मी.
काय रे?
नाही काही गरजच नाही मला.
केक ओके, इकडे बघ जरा, केककडे बघ.
अरे
पांडीला का नाही घेऊन आलास?
असं सरळ बस, सरळ बस. ओके.
और भाई कितना लाएगा?
ओ
सगळे तिथनंच केक आणतायत.
हा, वन बाय टू. मला नाही घातला मी कधी.
आणि पायकेकडे बघ. असं एक केस पाठवलं घे.
केस घे वरती.
घे वरती कर.
टाकला वाटतं रे.
वाटू दे घे. घाल. अरे नको, असंच घाल पूर्ण.
अरे टाकला वाटतंय.
असं ते नाही वाटणार तर बघू दे.
बघ.
हा ठीक आहे, आता काय करणार?
नको.
हा मग ठीक आहे.
काय कामाचं नाही तू.
असं ठीक आहे.
एक केक घे तिथे पुढ्यामध्ये.
लाव भाई, लाव, केक लाव, केक लाव.
हा ओके.
धन्यवाद.
हा, इकडे बघ.
बस. काय नाही, फक्त ताल्या वाचल्या. मित्रांनो, फर्स्ट टाइम एवढे केक आणलेत फाय केला ते पण माझ्या बड्डेला पण एवढे केक नसतात. आणि आणि काय आणलं नाही मला, फक्त डेकोरेशन केलं. तुम्ही काला असते हो?
ए बाबा, तू नाही का ना
या आजा ना यार, आजा ना यार, या ना.
अरे ताट घे माझ्या, असं असं काय करतो?
पोरांनी या. आणि आमची फॅमिली, एस के फॅमिली. धन्यवाद धन्यवाद. तुम हो तो मैं हूँ भाई. आ जाओ आ जाओ, सपोर्ट सिस्टम है सब. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. काय बोला? काय सांगता?
खालून वरती का?
येवाला याच्यात
उद्या
नाही नाही, कॅमेरामध्ये खालून वरती गेलं ना तेव्हा हे पेटत.
लावणार किती तेरा
दोन्ही साईडने बघ, वरती कॅमेरा आल्यावर बरोबर.
मला बोलतात बिल्डिंग बिल्डिंगच्या खाली आहे आणि गेले ते केक आणायला आणि हा किंगचा लोगो आणायला. पोरी आल्यात ना आमच्या घरात, ते सगळी लाजतायत, सगळी लाच कोंबरं आहे ते. मी पण लाजायचो असं यांच्यासारखा.
आता लग्न झालं, आता नाही लागत.
ए याची व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलला बघितली असेल, दोन व्हिडिओ आपल्या एकदम व्हायरल झाल्यात, एक हल्दीची लग्नाची पण आणि पसंतीची पण. हे डेकोरेशन करायला आले, अर्ध्यातून डेकोरेशन करून पळाले, काय नाही. ते युवाची खुशी बघा, युवाची खुशी बघा. ए
अच्छा असं
राहुल्या माझ्या
काय काढायला मी थोडी होतो तेव्हा आजचे फोटो.
बरोबर आहे काय?
तुम्ही डेकोरेशन कसं करत नाही ना, मी तेव्हा आलोच नाही तुझ्या नजरेला.
तुम्ही उद्या
ते थांब, पूजा करताना जा तिथं तिथं जा बाजूला.
नाही, ते एक फोटो काढ बोलतो पूजा बिजा करताना कशाला.
जा
कुठं जातो कामावर जाते कधी?
समोर जा. अरे समोर जा, समोर तिथे.
सार्थक ब्लॉग आहे.
गाडीवर कसं चालत होता?
आते हातात घे.
बस बस, तुझी हात बसून पण झालं वाटतंय.
ओके.
दादू ये.
नाही नाही लागत.
वो तो इसको समझ गया. रोयाची मैत्रिणी मेघा
ते काय अरे बसते भरली.
हसत हसून त्यांचा आता दिसला.
माझे जर व्हिडिओ
हम्म, हा.
ते बंद करा बाबा.
ए इकडे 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 लक्ष द्या. ए जा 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 चंदा जाऊन तुम्ही तुम्ही पण जा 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 जा.
S K family.
ओके
चालेल या
थांब मी नंतर
जा तू पण.
हे जाय विवेक जा.
ए
हे कांदवा
अरे तो हर्ष कुठे गेला?
ए तुझा भाऊ जा.
सायली या.
अरे एवढा जाते मला प्रेम नाही भेटणार.
इकडे जा ना थोडं.
ए जवळ का ए बाबा ए कोण आहे?
तू
इथे एक आहे.
माझाच नंबर मला कसा काय? ओके
पहिला ते ते असं फोडतील ना तो म्हणजे ते वरती
हा असं ओढतील ना ते मी काढतो.
काय तर होतं टाळ्या वाजवत थांब थांब थांब.
चलो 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 कॉंग्रॅच्युलेशन.
तुला
ए एक त्या बाजून जा परत त्या बाजून जा.
नाही तर इथे काय इथे इथं
हे अजून एक आहे, तो एक घे.
बीच वाला किधर है?
असा असा ओके.
तो कशाला
ए चल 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 चल.
हा बायला थांब थांब.
हा मग काय आता अजून काय बोलणार?
आणि हे फुकायचं पहिलं फुक, हा नंतर काट कटिंग. ओके
त्याच्या वरती ठेव.
झालं, व्हिडिओ चालू आहे ना?
चालेल.
अरे त्याला घे अशी आणि नंतर हे कर. अरे थांब जरा. ए बाजू ओढे ना पण घे लवकर चल.
हे फोडा फोडा.
ओके. हो हो काय फोटो भेटलाय फोटो.
हा धन्यवाद धन्यवाद कोकणी एस के फॅमिली.
हो मस्त भेटले फोटो.
तर मित्रांनो सेलिब्रेशन झालंय आपला. आणि हे बघा आजूबाजूची पण माणसं आली होती, आपल्या शेजारीच आहेत गावची माणसं आणि मामी आहेत बाजूच्या. आणि हे मित्रमंडळी, माझी मित्रमंडळी सर्व हे घरातलीच माणसं. आणि तिकडं रोयाचे फ्रेंड्स आहेत फाय के सबस्क्रायबर. आणि खूप खूप धन्यवाद वहिनी आल्याबद्दल आपल्या सेलिब्रेशनला. आणि बोला पुढील वाटचालीस शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. पुढे जा म्हणजे आम्ही हो, आम्हाला हो. सायलो हो भाऊस आणि चिंटू नाही माहिती तुला लाजायला आहे.
अजून पाहिजे तुम्हाला? अजून पाहिजे?
आणि राहुल फाय के लवकरच टेन के उद्या मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला.
का बिंदास.
बंड्याला खायला आवडलं, याला याला आवडलाय ना केक म्हणून तो बारक्या पोराला टेकतोय. हा हे आमची नवरी नवी नवरी ही जी आपल्या चॅनलला रील्स शॉर्ट बघितली असणार तुम्ही, हल्दीची शॉर्ट बघितली असतील तुम्ही. आणि नवरदेव सुमित दुसरा, आणि याला पण बघितले असे आपल्या युट्यूब चॅनलला कधी पण बघितले मॅडी बाय पोपटी पोपटी बिपटी सोबतच असतं नियोबा हे यांचा आता तर मित्रांनो परत्याची चवली उडाले, पायनॅपल केक पाहिजे त्याला आवडलाय. हे बघा खत्ता टाटा बाय बाय मिलो. हे आपल्या मसल्याच्या ब्लॉगला बघितलं असेल. आणि आमचे ताईसाहेब काजू, हा आमचा वेदू आणि हा आमचा सत्या. अरे मितू कुठं पळाला? आणि आमचे पनू, हा आमचा कांदू, हे कुर्नू, आणि मग तुझं नाव काय विसर, ही दीपा. आणि
ए या बाहेर या म्हणा.
भावनो सगळा केक संपवलं. संपवून झाल्यानंतरला हा बघा एवढा ते मला भरवत आहे जबरदस्त जबरदस्त काम. मी बोललो ना हे केक पण नाही भरवलं म्हणून आगे आगे कोणताच नुसतं. हम्म हम्म एवढा मोठा सेलिब्रेशन मी फर्स्ट टाइम करतोय मित्रांनो, ते पण तुमच्यामुळे. तुमचा आशीर्वाद आहे आपल्या चॅनलला असाच राहू द्या. आपल्या कोकणी एस के चॅनलला
लाईक करा, शेअर करा.
आणि बेल आयकॉनला चालू आहे कोकणी एस के फॅमिली. आणि खूप खूप धन्यवाद काहीतरी सरप्राईज दिल्याबद्दल. आणि असंच मला चॅनलला आणि आपल्या कोकणी एस के फॅमिलीला सपोर्ट करत राहा. काय चुकला असेल तर माफ करा.
Bye bye.
जेवून जाताय काय तुम्ही?
आम्हाला जास्त
हॉटेलमध्ये जावायला काय पंगत लागले जेवायची, यांना घाई सुटले, त्यांना जायचंय.
आम्हाला जास्त लागतं.
तुला कुठे जायचं पौर्णिमा? तुला वसू आणि दीपा तुला ग दिघीला जायचं आहे. आणि तुला योग्यता आणि मेघाताईला. तर मित्रांनो सर्वजण गेलेच, आपली फॅमिली होती S K S K family आणि मी ते पण ते पण एस के फॅमिली आणि तुम्ही सुद्धा. तर तुमच्यामुळं मी इथपर्यंत पोचलो आहे. मला अजून पुढे जायचं आहे, असं सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली तर नक्की सांगा. फाय के स्पेशल सेलिब्रेशन पहिल्यांदाच एवढा मोठा सेलिब्रेट केला मी. बड्डेला पण एवढा माझ्या सेलिब्रेट नव्हता, जसं नॉर्मल असायचा केक, एवढा मोठा फर्स्ट टाईम झाला, ते पण सर्व सर्व तुमच्यामुळेच. असं सपोर्ट असं सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. धन्यवाद. भेटूया लवकरच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय. आणि हो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. चला बाय.